आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेवाडी ब्राम्हणवाडा येथे सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी ब्राम्हणवाडा गावचे उपसरपंच तथा शिवसेना अकोले तालुका प्रमुख सुभाष शेठ गायकर, ग्रामपंचायत सदस्य शिवाजीराव आरोटे, दीपालीताई गायकर, संजय भाऊ गायकर आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी प्रशांत अभंग यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्यावर आपल्या भाषणातून प्रकाश टाकला. शाळेतील पाचवीतील विद्यार्थिनी वैष्णवी पानसरे हिने सावित्रीबाईंची वेशभूषा परिधान करत विचार मांडले. या निमित्तानं महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई अकोले तालुका संपर्क प्रमुख श्री संजय भाऊ गायकर, त्याचबरोबर दीपालीताई गायकर यांच्या संकल्पनेतून या निमित्तानं शाळा आणि अंगणवाडीतील सर्व विद्यार्थ्यांना अकोले येथील दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या नुकत्याच संपन्न झालेल्या वाढदिवसानिमित्त शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक युवराज धराडे, जनाबाई शिंदे, अंगणवाडी सेविका वर्षाताई गायकर, वंदना भोर आदींनी परिश्रम घेतले.
कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आपल्या अकोले तालुक्यातील राजकीय पटलावर ज्यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं, शिवसेनेचे नेते तथा तालुका प्रमुख, आपल्या गावचं भूषण, ब्राम्हणवाडा गावचं भूषण सन्माननीय सुभाष शेठ गायकर, विद्यमान उपसरपंच ब्राम्हणवाडा गाव, हे या ठिकाणी या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करूया. त्याचबरोबर त्यांच्या समवेत सन्माननीय शिवाजीराव आरोटे, ग्रामपंचायत सदस्य, हे देखील या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाले. त्यांचंही शिंदेवाडी शाळेच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो. सन्माननीय पवार पवार हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय दीपालीताई गायकर, संजूभाऊ गायकर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अंगणवाडी सेविका व मदतनीस, त्याचबरोबर आमचे सहशिक्षक धराडे सर आणि उपस्थित पालक, या सर्वांचं शिंदेवाडी शाळेच्या वतीनं मी सर्वप्रथम मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतो आहोत किंवा अनेक वर्षांपासून आपण बघतो आहोत की महिला आता कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहिलेल्या नाही. आपल्या देशाच्या राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू ह्या आपल्या देशाच्या राष्ट्रपती आहेत, महिला आहेत. निश्चितपणे त्यांच्या अगोदर डॉक्टर प्रतिभाताई पाटील यांनी सुद्धा आपल्या देशाचं राष्ट्रपतीपद भूषवलेलं आहे. म्हणजे महिला आता कोणत्याही क्षेत्रात मागे राहिलेल्या नाही. निश्चितपणे आज बऱ्याच ठिकाणी आपण सरपंच साहेब, आपण ज्यावेळेस शाळांमध्ये जातो तर मुलींची संख्या जी आहे ती अत्यंत लक्षणीय अशी असते. म्हणजे मुलांपेक्षा मुलींची संख्या ही शाळांमध्ये आपल्याला जास्त पाहायला मिळते. त्याचबरोबर गुणवत्तेच्या बाबतीत देखील आता मुली मागे राहिलेल्या नाहीत. या सगळ्यांचं खऱ्या अर्थानं जे श्रेय आहे, जे ज्यांना जातं, त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या महान कार्यामुळं आज तुम्ही या ठिकाणी शिक्षण घेत आहात. आणि निश्चितपणे त्यांचा जो काळ होता, त्यांचा जन्माचा काळ होता, त्यांचा जो सर्व जीवनाचा काळ होता, तो अत्यंत रूढी परंपरांनी ग्रासलेला जो समाज होता, त्या समाजामध्ये त्यावेळेस त्यांनी खऱ्या अर्थानं समाज सुधारण्याचं काम केलं. एक महिला काय करू शकते, पतीच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी पतीनं सांगितल्याप्रमाणे समाज सुधारणेसाठी त्यांनी अतिशय मोलाचं असं कार्य केलं. अशा या सावित्रीबाई फुलेंचा जन्म नायगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी झाला. तो तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी खंडोजी नेवसे पाटलांची ती कन्या होती. आणि नंतर तुम्हाला सर्वांना माहीत असेल, जुन्या काळामध्ये लहानपणी त्या ठिकाणी विवाह व्हायचे, म्हणजे लग्न लहानपणी लावून दिले जायचे. तर त्यांचं लग्न ज्योतिबा फुले यांच्याशी झालं. त्यानंतर ज्यावेळेस ज्योतिबा फुले हे पुढे ज्यावेळेस शिक्षण घेत होते, शिक्षण घेत असताना त्यावेळेसची जी कर्मठ लोक होते त्यांच्याकडून समाजाला विविध प्रकारचा त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागत होता. आपल्या बहुजनांची जी मुलं आहेत ती खऱ्या अर्थाने शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे आणि जर शिकले तरच खऱ्या अर्थाने समाज जागृती त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून जसं सावित्रीबाईंनी सांगितलं, एक स्त्री शिकली की संपूर्ण कुटुंब शिकतं, त्याचप्रमाणे त्यांनी पतीच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी आद्य आपण क्रांतिकारकाच म्हणूयात, खऱ्या अर्थानं त्यांनी त्या ठिकाणी शिक्षणाचं काम सुरू केलं. आता त्यांच्याबद्दल थोडीशी या ठिकाणी या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवरांचे मी मनपूर्वक स्वागतच करतो. पण त्यांचा जन्मदिवस आज बालिका दिन म्हणून आपण साजरा करत आहोत. त्याचबरोबर महिला मुक्ती दिन म्हणून देखील सगळीकडे साजरा केला जातो. विशेष म्हणजे त्या समाज सुधारक होत्या, शिक्षिका होत्या, पहिल्या महिला शिक्षिका होत्या आणि त्याचबरोबर त्यांनी समाज सुधारणेचं कार्य त्या ठिकाणी हाती घेतलेलं होतं. त्यावेळेच्या समाजाकडून त्यांना अनेक प्रकारची अपमानास्पद वागणूक मिळाली, परंतु या सगळ्यातून त्यांनी धीर सोडला नाही. आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावत त्यांनी त्या ठिकाणी शिक्षणाचं काम, मुलींच्या शिक्षणाचं काम सुरू ठेवलं. या त्यांच्या कार्याबद्दल नुकताच साधारणतः एक वर्षापूर्वी प्रदर्शित झालेला सत्यशोधक नावाचा चित्रपट जर तुम्ही पाहिलात तर खऱ्या अर्थानं या फुले दाम्पत्यानं केलेलं कार्य निश्चितपणे कौतुकास्पद आहे आणि पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी ते प्रेरणादायी आहे. थोरा मोठ्यांच्या पुण्यतिथ्या जयंती त्या आपण शाळांमध्ये का साजऱ्या करतो, तर येणारी जी पिढी आहे त्या पिढीला त्यांचं जे कर्तृत्व आहे, त्यांचं जे कार्य आहे ते कार्य त्यांच्यासमोर ठेवून निश्चितपणे भावी पिढी एक उत्तम सुजाण असे नागरिक तयार करण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम हे शाळांमध्ये आयोजित केले जातात. निश्चितपणे क्रांतीज्योती असेल, सा स्त्रीवादाच्या जननी त्यांना म्हटलं जायचं. महात्मा फुले स्त्री शिक्षणाचे प्रणेते म्हणून त्या ठिकाणी कार्य करत असताना त्यांनी अत्यंत मोलाची अशी साथ दिली.
महात्मा फुलेंचा जीवन कार्याचा प्रवास हा अत्यंत खडतर असा राहिलेला आहे. अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धिमत्तेचे महात्मा फुले यांनी स्वतः आपल्या पत्नीला त्या ठिकाणी शिकवलं. शिकवल्यानंतर त्या ज्या शाळेमध्ये त्यांनी जी शाळा सुरू केली भिडेवाडा येथे, त्या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून त्या काम पाहू लागल्या आणि मुलींना शिक्षणाचं काम त्या ठिकाणी करू लागल्या. म्हणजे अशा प्रकारे अत्यंत समाज सुधारणेमध्ये अत्यंत उत्तुंग असं व्यक्तिमत्व सावित्रीबाई फुले होत्या. आणि आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने हे सर्व मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. प्रस्तावनेमधून त्यांच्या कार्याची माहिती देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केला. आज त्यांच्या प्रतिमेला आपण या ठिकाणी पुष्पहार अर्पण करूयात आणि खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूयात. यांच्या जीवन कार्याचा प्रवास, जिनं वेशभूषा सादरीकरणामध्ये ब्राह्मणवाडा केंद्रात प्रथम क्रमांक मिळवला होता, जी आपल्या तालुक्याला अकोले तालुक्याला गेली होती, अशी आपल्या शाळेतील इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी व वैष्णवी अरुण पानसरे ही सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेत आहे आणि ती आपल्या समोर त्या ठिकाणी दोन शब्द व्यक्त करणार आहेत. तिचं घ्या रेकॉर्डिंग, मोठी मोठ्याने बोल बाळा.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी अरुण पानसरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, इयत्ता पाचवी. मी बोलते सावित्री. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, त्यास मानव म्हणावं का? ओळखलत का मला? मी आहे सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं ना, तो एक साधासुद्धा माणूस नाही, तर ते या जगाला ऊर्जा देणे क्रांतीसूर्यच आहेत. त्या काळी बाईंनी उमरा ओलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि आपल्या घरातील माणसं, स्त्री पुरुष, उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच खूप ज्योतिरावांच्या मनात होता. पण ज्योतिराव एकदा शिक्षणाचा प्रसार करत असताना फरा नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, सो एज्युकेटेड शिकले, वाचायला शिकले, काव्यही रचायला शिकले. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका झाले. शिळपटीसारखं जगलात तर काम तमाम होईल, वाघासारखं जगलात तर नाम होईल. पण समाज मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला. हो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतले तर कोणता धर्म बुडेल हो? इतका तकला असू शकतो का हा धर्म? आम्ही विधवा महिला काशीबाईच्या मुलाला म्हणजेच यशवंताला दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु धावण्याने आमचं अंगण असं भरवून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं, त्याला डॉक्टर हे बनवलं. अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली. मी यशवंताला सांगितलं, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचे. हॉस्पिटल हे उभारलं.
हो, प्लेग हा संसर्गजन्य रोग होता. कधी ना कधी तर आम्हालाही होणार होता, पण जगलो समाजासाठी ना, तर मरण आले तर मरणाचं तुझं स्वागत आहे. हो, सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची सावित्री माय झाली. बघता बघता आमच्या अठरा शाळा झाला झाल्या. आनंद होतो तो आयाबाई शिकण्याचा. म्हणून सांगते की मुलींना वाचवा, मुलींना शिकवा, देशाची साक्षरता वाढवा. जाता जाता दोन शब्द बोलून जाते की जाता जाता दोन शब्द बोलून जाते की स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात जिने पेटवली ज्ञानाची ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात जिने पेटवली ज्ञानाची ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री.